लय म्हणतात की लय महागाई माळवण, लय महागाई माळवण, दोनशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो आंबे. कसे मला पन्नास रुपये किलो आंबे भेटले आज? कसे काय भेटले?
दोनशे रुपये किलोच्या पुढं आंबे आहेत, माहिती आहे का तुला?
मग मला पन्नास नाही भेटले कसं काय आज?
तुम्हाला चॅलेंज नाही, तुम्ही दोनशे रुपयाची वस्तू ब- पन्नास रुपयाला मागतात.
ते टॅलेंट फक्त बायातच आहे, गड्यात नाही ते टॅलेंट. कळालं का?
हां.
हा, मला माहिती तुम्ही माझी तारीफ कशामुळे करायला लागला तेवढी ती.
कसं काय?
खुशाल घरात बसलात आणि मला बाजार लावले उन्हात आणायचं एखादं म्हणताय, आणि आल्या बी म्हणते मी पिशवी घ्या, पिशवी बी घ्या, नाही तर काना दोन्ही कोण दोन ब्लूटूथ घालून ठेवलेत. बाहेर माणूस आरडून नेला तरी काही नाही.
नाही नाही, ते मित्राचा फोन आला होता, त्याचं लग्न जमलंय.
डोके हँग होईल नाही एखादी बार. मग मित्राचं लग्न जमले काय, तुमचं जमलंय का इतकं खुश व्हायला?
खुश कोण झालं? त्याला बोलत होतो फोनवर मी.
दोन्ही कानात ब्लूटूथ घालून.
बाय, ते आवाज येतो लेकरायचा म्हणून.
मला एक सांगा तुम्ही, तुम्ही खरंच फोनवर बोलत होता का माझी मजा घेण्यासाठी तुम्ही मी किती वरडले तरी हे करत होता?
हं.
शेंगा खालतात का?
बाजार नीट करायला चालू आहे का खायला चालू आहे?
निवांत वेळ असतो का माझ्याकडे का खायला प्यायला बसायला? काम करीतच खायला भेटतं ना. घरात झालं की ब्लाऊज, ब्लाऊज झालं की रानातलं, रानात झालं घरातलं. मी म्हणते का माझ्या पाचवीलाच काम पुंजलं होतं माझ्या बाबांनी, काय माहिती दुसरं काय पुंजलंच नव्हतं माझ्या मायबापानी.
कोणी? मला काय माहिती, ते जाऊन विचार तुझं तू.
कामच पुंजलं होतं माझ्या पाचवीला खरंच. उठल्यापासून नुसतं काम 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 काम. मला सकाळी सहाला उजळतोय, पाचला, संध्याकाळी अकराला मावळतोय माझा. दिवसभर असं धरणीला पाठ तर लावायला भेटत नाही, पण कामाने येऊन सुद्धा भेटत नाही, स्वतः जीवाला सुद्धा बघायला.
जेवण बी करत नसेल मग.
कसं माझ्या संसार ह्या जीवाला मागं लागलाय काय लागू बाय. खरंच अजिबात असली नव्हती मी, लग्न झाल्यापासून लय बदलली मी. ह्या नेकनूरचं पाणीच बेकार आहे
खरं.
खरंच. मला जर माहित असतं का लग्न करून एवढा संसार आणि एवढा पस्तावा असतो, आयुष्यपत लग्न नसतं केलं.
फसली म्हण की आता.
आता काय इलाज नाही फसलं तरी.
खायला टाईम नाही, खायला टाईम नाही. तोंड तर कवाच बंद दिसत नाही मला.
रिकाम बसून कधी खाल्लेलं बघितले का? बघितलं का मला सांगा.
कधीच बंद नाही दिसत मला.
मी मशीनवर बसल्या बसल्या खाते, जेवण करते, स्वयंपाक करत करत खाते, बा कपडे घास हे कपड्याच्या घड्या घालत घालत खाते. कवा निवांत बसली मी एक तासभर आणि खात बसली आणि गप्पा मारल्या तसं आहे का कधी? मला एवढं सांगा तुम्ही फक्त, आहे का?
नाही नाही, कधीच नाही.
बरं चला आवरा, मला जायचंय माझ्या आईचं तिकडं.
कुठं? त्यांनी बोलवलं का जेवायला?
रसन पोळ्या, रसन पोळ्या,
हं, चला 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 लवकर.
हम्म
बरं, जेवायला काय स्पेशल केलं आहे का जावायसाठी?
रसन पोळ्या.
रसन पोळ्या असतात का अजून? वार कोणता आहे म्हणावं, विसरलेत काय ते?
आयतवार आहे, आयतवार. कळलं का?
हं?
त्यांचं कुळदैवत कुळींग नाते आयतवार हात तरी लावतात का ते? उठलं की सुटलं की नुसतं हाडकं फोडण्यात कसं लक्ष, एखादा रस पोळ्या खा की.
नाही, मला नाही आवडत ते. तू काय कर, तू जा मग जाऊन.
मला माहिती ना तुमचं काय चालू आहे तमाशा,
कशासाठी?
माहिती ना मला, म्हणून दाखवायची गरज नाही मला. नऊ वर्ष झालं तुमच्यासोबत राहते, मला तुम्ही तुमच्या मी ते काय म्हणतात त्याला काय म्हणते त्याला, नसा नसात वास येतोय वास.
मग कळलं तर मग बघ ना, बोल ना त्यांना मग. मला कशाला बोलतेस?
आणि त्यांच्या काय पोराबिराचं लग्न बिग्न ठरलंय काय ते तुम्हाला अंगठीन कपडे करायला? का पोरी बिरीचं लग्न आहे? पोरगी बी नाही, शेवटी मीच होते.
गेल्या वर्षी एका मेवण्याचं लग्न झाले, त्या वर्षी त्या वर्षी तरी कुठं घातली मला अंगठी मग?
आता तुम्ही म्हणता मी बोलल्यावर राग येईन तुम्हाला. इतकीच हौस आहे तर स्वतःची हिमती करून घालायची हो.
केलती की मग मी.
मग त्यांच्या काय अशा तऱ्हेचे आहे ना आता सध्या बोटात तुमच्या?
उगा मजाने म्हणतोय मी, करतेत का नाही बघतोय मी, चेक करतोय त्यांना.
काय चेक करायचंय त्यांचं तर आता मरणाचं ताना ताना सुरू होईन. लग्न करायचं सोपं आहे काय?
बघ एकदा बोलून बघ तरी, प्रयत्न करणं काम आहे आपलं.
मी मागत नाही. हा, मी माझ्या बापाकडून अंगठी आणते, तुम्ही तुमच्या बापाकडून मला नेकलेस नाही तर मिनी घंटन घेऊन या. प्रयत्न तर करा ना मागा ना.
राहू दे, मला अंगठीच नाही पाहिजे.
हा, आता काय व्हायला लागले ते म्हणतात ना, गुडघे पोटा गवळत पाठी गवळत नाही. तुम्हाला माझ्या बापाची माहिती का नाही? तुमच्या कशी येते?
मला दोन्हीची बी येते.
दोन्हीची भीती म्हणजे माझ्या आई बापाला झाडून पुसून धुवून पुसून खायचं. तुमच्या आई बापाला शंभर रुपयाची जळण्या लागली पाहिजे.